आणि खरंच आजचं वचन बघूया आपण, त्या वचनाकडे आपण मनन करू, लक्ष देऊया. देवाचं वचन काय सांगते? हालेलुया. आज प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रियांनो काही वादळ उठतात. Praise Lord. ते वादळ कुठलं घरामध्ये व्यसनाचं असेल, ते वादळ भांडणाचं असेल, ते वादळ गरीबपणाचं असेल, आजारपणाचं असेल, तर काळजी करू नका. आज माझा परमेश्वर ते सगळं वादळ तुमच्या जीवनातलं शांत करणार आहे. हालेलुया. आपल्या शेजारच्याला बोला की आज तुझ्या जीवनातलं वादळ शांत होणार आहे. Praise Lord. मग ते कुठलं का असेना, बोला, मग ते कुठलं का असेना. Praise Lord. कारण आपला परमेश्वर जीवित आणि सत्य परमेश्वर आहे. बघू आपण मत्तय याचा 8वा अध्याय वचन 23. कान देऊन लक्षपूर्वक ऐका. आपले जर मोबाईल असतील तर सायलेंट किंवा स्विच ऑफ मोड वरती टाका, कारण वचन चालू असताना कुठे डिस्टर्बन्स नको. वचन हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. मत्तय याचा अध्याय 8 आणि वचन 23 आपण बघूया. या ठिकाणी प्रियानो हेडिंग आहे वादळ शांत करणे. Praise Lord. मी वाचतो मत्तय याचा 8वा अध्याय आणि वचन 23, वादळ शांत करणे. मग तो तारवात चढल्यानंतर त्याचे शिष्य त्याच्या मागे गेले. तेव्हा पहा, समुद्रात मोठे वादळ उठले, इतके की तारू लाटांनी झाकू लागले. परंतु तो झोपेत होता. तेव्हा ते त्याच्या जवळ येऊन त्याला जागे करून म्हणाले, प्रभूजी वाचवा, आम्ही बुडालो. तो त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही का घाबरला? मग उठून त्याने वारे व समुद्र यांना धमकावले आणि अगदी निवांत झाले. तेव्हा त्या माणसांना आश्चर्य वाटले व ते म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे व समुद्रही याचं ऐकतात. हालेलुया. हे वचन प्रत्येकाला माहिती आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलं, वादळ आणि वारं शांत केले, हे प्रत्येकाला माहिती आहे. पण आज या वचनामधनं आपण एक प्रकाशन पाहणार आहोत. Praise Lord. वचन सांगतं ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त त्याचं कार्य पार पाडून जेव्हा ते पुढे निघाले होते सुवार्ता सांगण्यासाठी, हालेलुया, त्या नावेतनं ते चालले असताना प्रियांनो वचन सांगतं की एक मोठं वादळ, असं वादळ आलं की त्यांची जी नाव होती, त्यांची जी तारू होती, ती तारू काय झाली, डगमगायला लागली. Hallelujah. Praise Lord. ती तारू काय झाली, डगमग करायला लागली. कारण त्या शिष्यांना काय वाटलं, त्या 12 जणांना, की आता लाटा इतक्या उंच उसळल्यात, समुद्र इतका खवळलाय, आता आम्ही बुडून मरणार आहोत. हालेलुया. त्यामुळे ते काय झाले, 12 जण ते पूर्णपणे घाबरले की आता आम्ही काय होणार आहे, मरणार आहोत. वचन सांगतं त्यांनी जोरात काय केलं, येशूला आवाज दिला, गुरुजी गुरुजी उठा, आपण मरत आहोत. Praise the Lord. Hallelujah. त्यांनी काय आवाज दिला, प्रभू उठा उठा, आता आपण मरणार आहोत.
आज विश्वासी लोकांच्या जीवनामध्ये पण तेच झालंय. जेव्हा प्रॉब्लेम येतो ना, त्यावेळेस व्यक्ती काय करतो माहितीये? जोर जोरात रडतो, हे प्रभू, प्रभू, माझी प्रार्थना ऐक. हालेलुया. तोपर्यंत सगळं शांत असतं. सकाळी कामाला जाणे येणे सगळं काही व्यवस्थित असतं, पण अचानक घरामध्ये काहीतरी असं एक वादळ उठतं की त्यावेळेस लोक काय करतात, चर्चमध्ये येतात, घरामध्ये बसतात आणि जोर जोरात उर बडून म्हणतात, प्रभू काहीतरी कर, प्रभू काहीतरी कर, माझ्या घरामध्ये असं वादळ उठलंय, माझा मुलगा नशेमध्ये चाललाय, प्रभू माझी सून मला भांडते, माझा नवरा प्रभू तिसरीकडेच काहीतरी करतोय, प्रभू मला असा आजारपण आलाय, अचानक प्रभू डॉक्टरनी सांगितले तुम्हाला अमुक अमुक झालंय, प्रभू मी कुठून पैसे आणू? हे सगळं वादळ कोण उठवतं माहितीये तुम्हाला? हे सगळं वादळ सैतान उठवतो. हालेलुया. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या 12 शिष्यांना काय सांगत होते की तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून तुम्ही प्रार्थना करा. हालेलुया. आता वचन या ठिकाणी सांगतं की परमेश्वर त्या नावेमध्ये काय झालते? झोपले होते. खरंच झोपले होते का हो? खरंच झोपले होते का हो? कारण स्तोत्रसंहिता 121 त्या वचनामध्ये सांगतं, इस्रायलचा परमेश्वर याला झोप लागत नाही आणि तो डुलकीही घेत नाही. Hallelujah, hallelujah, praise the Lord. इस्रायलचा परमेश्वर याला झोप लागत नाही आणि तो डुलकीही घेत नाही. पण शिष्यांना काय वाटलं की हा जो प्रभू येशू आहे, त्यांच्या नजरेमध्ये तो फक्त एक कोण होता? देवाचा कोणीतरी निवडलेला असेल, कोणीतरी देवाचा पुत्र. त्यांना एवढंच माहिती होतं. पण प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त तिथं झोपी नव्हते गेले. ते फक्त बघत होते, माझे जे शिष्य आहेत त्यांचा विश्वास कुठपर्यंत चाललेला आहे. हालेलुया. जेव्हा आरडाओरडा सुरू झाला ना, प्रभू काहीतरी करा, आपण मरणार आहोत, आपण डुबणार आहोत, प्रभू उठ रे, प्रभू उठ रे, नाहीतर आता काही खरं नाही. प्रभू येशू ख्रिस्तांनी काय केलं? त्या ठिकाणी उठलं आणि एक शब्द वापरला. कुठला वापरला? 26 वचनामध्ये सांगितले, तो त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही का घाबरला? हालेलुया. आज या बायबलच्या माध्यमातून परमेश्वर तुम्हाला सांगत आहे, अरे अल्पविश्वासी, तू का घाबरलास? तू का घाबरलीस? तुझ्यावर आजारपण आलं, मी आहे तुझं आजारपण काढण्यासाठी. हालेलुया. गरिबी आली, मी आहे तुझी गरिबी दूर करण्यासाठी. Praise the Lord. Hallelujah. तुम्हाला माहिती, जेव्हा आपण चांगल्या कामासाठी कुठं निघतो ना, नेमकं सैतान तिथं टपकतो आणि काही ना काही चुकीचं काम करून टाकतो. Hallelujah, praise the Lord, hallelujah. ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्त ह्या सेवेसाठी पुढे चालले होते, वचन सांगतं त्याच्या पुढचं, ते कुठं चालले होते माहितीये? गद्रेकर प्रदेशामध्ये चालले होते. म्हणजे तिथे एक देश होता, त्या ठिकाणी परमेश्वर त्या नावेतून पुढं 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 चालले होते आणि त्या देशामध्ये जो एक व्यक्ती होता जो भूताने पिडलेला होता. Hallelujah, praise the Lord. प्रभू त्या वाटेने त्या देशामध्ये चालले होते आणि तिकडच्या त्या सैतानाला कळलं होतं की हे लोक मला हाकलायसाठी, मला काढायसाठी येत आहेत. म्हणून त्यांनी काय केलं की इथं एक मोठं वादळ उठवलं.
प्रियांनो, आज तुम्ही सुद्धा कुठल्या चांगल्या कार्यामध्ये जात असताना आपण म्हणतो ना की अचानक काय झालं काय माहिती. आपण कधी कधी शॉक होतो. एखाद्याची मृत्यूची बातमी आपण ऐकली ना की अहो ते एक्सपायर झाले, आपण म्हणतो हा कसं काय झाले, ते काल तर माझ्यासोबत बोलले. Praise the Lord. कसं काय झालं, हे असं नव्हतं झालं पाहिजे, मी तर त्या व्यक्तीला अमुक अमुक ठिकाणी बघितलं होतं. पण होतं काय भावा बहिणींनो, सैतान काय करतो, अचानक एक असं वादळ उठवतो ना, हालेलुया, असं एक अचानक वादळ उठवतो ना, तर माणूस पूर्ण प्रॉब्लेम मध्ये पडतो. आज वचन सुद्धा हेच सांगतं प्रियांनो तुम्हाला आणि मला की ज्या वेळेस वादळ उठलं, 12 शिष्य इतके घाबरले. पण आज परमेश्वर तुम्हाला सांगत आहे, ते 12 तर घाबरले, पण आज तुम्ही कोणी घाबरू नका. Hallelujah, hallelujah. आपल्या शेजारच्याला बोला, घाबरू नकोस, परमेश्वर तुझ्या सोबत आहे. आमेन, हालेलुया. किती जणांचा विश्वास आहे की प्रभू माझ्या सोबत आहे? हालेलुया. अहो तो खरंच तुमच्या सोबत आहे. जर प्रियांनो मी व्यसनामध्ये पडलो होतो ना, मी दिवस आणि रात्र व्यसनामध्ये पडलो होतो ना, ज्यांनी मला व्यसनातनं बाहेर काढलं ना, तो परमेश्वर जिवंत आहे, म्हणून त्यांनी मला या व्यसनातनं बाहेर काढलं. Hallelujah, hallelujah. प्रियांनो, याच ठिकाणी जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष पॅरालिसिस होऊन आलेला व्यक्ती पहिल्या वेळेस चर्चला आला. प्रियांनो, पहिल्या वेळेस 1.5 वर्ष झालं त्याला पॅरालिसिस होता, 1.5 वर्षापासून. पण ज्यावेळेस मला पवित्र आत्म्याने सांगितलं ना, त्याच्यावर त्याला उठव आणि त्याला प्रार्थना करा, येशू माझ्या नावात त्याला चालायला सांग, त्याच्यावरती विश्वासाने आम्ही प्रार्थना केली. आणि प्रियांनो विचार करा, 1 वर्ष ते 1.5 वर्षाच्या नंतर तो व्यक्ती फर्स्ट टाइम या चर्चमध्ये चालायला लागला होता. हालेलुया. माझ्याकडे तो व्हिडिओ सुद्धा मी ठेवलेला आहे, कारण काही लोकांना तो विश्वास येत नाही. लोक म्हणतात हे खोटं बोलतात, पण आपला परमेश्वर सत्य आणि जीवित परमेश्वर आहे. हालेलुया. परमेश्वराचं वचन सांगतो, तो म्हणतो मीच जगाचा प्रकाश आहे. हालेलुया. आपल्याला एक मंत्र माहिती, मंत्र माहिती कुठला मंत्र? खूप फेमस आहे तो मंत्र. ओम भूर्भुव स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नमः प्रचोदयात्. प्रियांनो, हा जो मंत्र आहे ना, हा ऋग्वेद 3 नंबरचा मंडल 62 नंबर सूक्त मध्ये 10 श्लोक मध्ये हा मंत्र लिहिलेला आहे. याचा अर्थ काय होतो माहिती तुम्हाला? हे मंत्र मी सुद्धा तेव्हा बोलत होतो ज्यावेळेस मी पण मूर्तीपूजेमध्ये होतो, पण या मंत्राने मला वाचवलं नाही. मला वाचवणारा कोण होता? प्रभू येशू ख्रिस्त. हालेलुया. तर वचन असं सांगतं की परमेश्वर काय माहितीये? एक प्रकाश आहे, प्रकाश. हालेलुया. आणि त्याचं जे तेज आहे ना, तेज, त्याचा जो प्रकाश या सर्व लोकांवरती पडलेला आहे. हालेलुया. म्हणून हा मंत्र जो सांगतो ना, हालेलुया, मी जेव्हा बोलायचो तेव्हा माझ्या जीवनात कधी प्रकाश नव्हता पडला. मी जास्तच दारू प्यायला लागलो होतो, मी अंधकारातच घुसत होतो. पण ज्यावेळेस मला सत्य समजलं की सत्य प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याचा प्रकाश जेव्हा माझ्यावरती पडला ना, त्यावेळेस प्रियांनो सगळी गरिबी, सगळं आजारपण, सगळे व्यसनाचे बंधन येशूच्या नावात निघून गेले.
Hallelujah, hallelujah, praise the Lord. प्रियांनो, मागच्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलं होतं, यजुर्वेद मधला एक अध्याय आहे ना, तस्य प्रतिमास्ति यस्य नाम महदस्य. परमेश्वराची कुठली प्रतिमा नाहीये. Praise the Lord. परमेश्वराची कुठली प्रतिमा नाहीये. मी सांगत नाहीये. यजुर्वेद अध्याय नंबर 32 मध्ये श्लोक नंबर तुम्हाला सांगतो प्रियांनो, त्याच्यामध्ये हे लिहिलेलं आहे. तुम्ही जाऊन चेक करू शकता. Praise the Lord. मी हे का वाचतो? कारण मी जेव्हा त्या हिंदू धर्मामध्ये होतो, हे सगळं मला माहिती होतं, पण एकही परमेश्वरामध्ये अशी ताकद नव्हती जो मला माझ्या व्यसनातनं बाहेर काढू शकत होता, जो मला गरिबीतनं बाहेर काढू शकत होता. पण ज्या वेळेस मला सत्य परमेश्वर कळाला, ज्या वेळेस मला तो खरा देव समजला प्रियांनो, त्यावेळेस माझ्यावरती तो प्रकाश आला. आणि तो प्रकाश कोणचा होता? प्रभू येशू ख्रिस्ताचा प्रकाश. हालेलुया. आज प्रियांनो, जर तुम्ही सत्याने चालले ना, तर माझा परमेश्वर तुम्हाला कधीच उणं पडू देणार नाही.
Amen.
Praise the Lord. Hallelujah. जगामध्ये सगळे दैवत मी धुंडाळले, सगळे दैवत मी धुंडाळले. मी खुल्लं तुम्हाला चॅलेंज करतो, जगामधला कुठल्याच दैवताने मला वाचू नाही शकलं. जेव्हा मी आत्महत्या करायला जायचो ना, माझ्या कानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आवाज देत होते, बाळा घरी जा, बाळा घरी जा. मी नशेमध्ये मला कळत नव्हतं, मला असं वाटत होतं की मला नशा जास्त झाली म्हणून मला काहीतरी अटॅक होत आहेत का काय. पण जेव्हा मी देवामध्ये आलो, जेव्हा बाप्तिस्मा घेतला आणि जेव्हा मला खरंच मी प्रार्थनेमध्ये उभा राहिलो ना, तेव्हा मला परमेश्वराने सांगितलं, जेव्हा तू नशा करत होतास ना, तुला घरी पाठवणारा मी होतो, मी. Hallelujah, hallelujah. जेव्हा तू नशा करत होता, तुला घरी पाठवणारा मी होतो. मी तुझ्या कानामध्ये आवाज देत होतो, कारण मला तुला काय करायचं होतं? तुला माझ्या सेवेसाठी उभा करायचं होतं. Hallelujah, hallelujah. प्रियांनो, मी कधीच अल्पविश्वासी राहिलो नाही. जसं मला येशू ख्रिस्त समजला, जसं मी पाण्यात बुडून बाप्तिस्मा घेतला आणि जसं मी एक पाऊल पुढे टाकलं ना, देव म्हणला, मी 100 पावलं तुझ्यासोबत चालणार आहे. हालेलुया. ज्या गोष्टी मी कधी विश्वास करू शकलो नव्हतो, तितक्या गोष्टी मला आज प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेल्या आहेत. Hallelujah, praise the Lord.
Hallelujah.
प्रियांनो, बायबलचं वचन सांगतं, जेव्हा जकर्या आणि अलिशिबा हे म्हातारे झाले होते. काय झाले होते? म्हातारे झाले होते. आज लोक तुम्हाला म्हणतील, अरे तुम्ही तर इतके दिवस झाले येशूमध्ये, अहो तुमच्यातच बदल नाही झाला, तुम्ही आम्हाला काय सांगता? हालेलुया. बोलतात ना कितीतरी लोक, तुम्ही स्वतः सुधारले नाही, तुम्ही आम्हाला काय येशू सांगता? पण बायबलचं वचन सांगतं प्रियांनो, लूक याचा पहिल्या अध्यायामध्ये वचन सांगतं, जखर्या आणि अलिशिबा पूर्णपणे म्हातारे झाले होते. अलिशिबा ही वांज होती, वांज. हालेलुया. आणि जखर्या हा कोण होता? याजक होता, याजक. देवाची सेवा करणारा तो याजक होता. आणि त्या याजकावरती त्याच्या पत्नीला लेकरूबाळ होत नव्हतं. विचार करा, काय त्याच्या पत्नीने सहन केलं असेल त्या म्हातारपणापर्यंत. अरे तुला लेकरूबाळ होत नाहीये आणि तुझा नवरा तर देवाचा लय मोठा सेवक आहे. Praise the Lord. Hallelujah. पण वचन काय सांगतं माहितीये? ते दोघं परमेश्वराला भिवून चालणारे होते. Hallelujah, hallelujah. ते दोघं परमेश्वराला भिवून चालणारे होते. प्रियांनो, वचन सांगतं, जेव्हा गॅब्रिएल स्वर्गदूत आला ना, हालेलुया. त्यावेळेस त्या गॅब्रियल स्वर्गदूताने काय सांगितलं? जकर्या, तुझी प्रार्थना ऐकली गेलेली आहे, तुझी पत्नी आता गर्भवती होणार आहे. Hallelujah. Praise the Lord. How imagine, बघा तुम्ही विचार करा, एक जी स्त्री जिचे पिरियड्स बंद झालेले आहेत, जी वयोवृद्ध झालेली आहे आणि परमेश्वराचा दूत येऊन तिला सांगतोय की तुझ्या पत्नीला आता मुलगा होणार आहे. Hallelujah, hallelujah. एका चर्चमध्ये मी साक्ष ऐकली आणि रिअल मध्ये ती साक्ष. पतीचं वय 53 आणि पत्नीचं वय 48. 27-28 वर्ष लग्नाला झाले, पण लेकरू बाळ नाही. आणि जेव्हा चर्च अटेंड केलं, जेव्हा प्रार्थना करायला सुरुवात केल्या, 48व्या वर्षामध्ये परमेश्वराने त्यांना दोन मुलं देऊन आशीर्वाद दिले. अहो, बायबलमध्ये जर लिहिलंय ना, तर नुसतं लिहिलेलं नाहीये, हे खरं लिहिलेलं आहे आणि हे खरे चमत्कार रिअल मध्ये होतात. हालेलुया. पण जर हा विश्वास केला ना, जसं येशू ख्रिस्ताने इथं काय सांगितलं 12 शिष्यांना, अरे अल्पविश्वासी, तुझा विश्वास कुठं गेला? त्या 48 वर्षाच्या महिलेने, 53 वर्षाच्या पुरुषांनी चर्च अटेंड केलं आणि त्यांना एकच आशा होती की आता अख्खी दुनिया आम्ही करून बघितली, पण बघू तरी येशूकडे जाऊन काय होतंय. हालेलुया. अहो, एक वर्ष चर्च अटेंड केलं ना आणि नंतर समजलं की 48 वर्षाची महिला गर्भवती झाली. बाप रे बाप रे बाप रे. विचार करा तुम्ही, किती शॉकिंग ती साक्ष आहे. हालेलुया. आज विचार करा, जरी तुमचे लेकरं व्यसनामध्ये असतील, घाबरू नका. गरिबी आली असेल, घाबरू नका. कर्ज आलं असेल, घाबरू नका. आता साक्ष काय ऐकली? आमच्यावर कर्ज होतं. अहो, परमेश्वराच्या नजरेमध्ये चांगले राहा. परमेश्वर तुम्हाला काय करेल माहितीये? झटक्यात कुणीतरी असं मदतीला पाठवल आणि एका झटक्यात तुमचं कर्ज काढून टाकेल. हालेलुया. कारण वचन सांगतं, स्तोत्रसंहिता 33 वचन 13, परमेश्वर तुम्हाला स्वर्गातनं पाहत आहे आणि तो तुम्हाला निरखत आहे, तुम्हाला पारखत आहे. जर त्याच्या नजरेमध्ये तुम्ही व्यवस्थित चालले ना, त्याच्या नजरेमध्ये तुम्ही व्यवस्थित दिसले ना, तो तुमच्यासाठी हेल्पर पाठवणार आहे. हालेलुया. एक आपल्याकडे अजून उदाहरण आहे पवळे अंकलचं, आहे ना? ती व्यक्ती तुम्ही तर स्वतः बघितलं, 5-5 रुपये मागत फिरणारा माणूस, 10 रुपये मागत फिरणारा माणूस, मला 10 रुपये दे, मला 10 रुपये, मला 10 रुपये दे, 10 रुपये, 24 तास नशेमधला माणूस आज काय करतोय? आज म्हणतो मी बरं आहे ना, ते मी येशूमुळे बरं आहे. हालेलुया. आज चांगलं काम धंदा लागला, चांगलं व्यवस्थित परिवार चाललेला आहे. कशामुळं? हे फक्त प्रभू येशू ख्रिस्त करू शकतो. माझ्यासारख्या जर एवढ्या व्यक्तीला प्रभू या ठिकाणी उभा करतोय, माझ्यासारखा नशा करणाऱ्या व्यक्तीला आज परमेश्वर ठिकठिकाणी प्रार्थनेसाठी घेऊन जात आहे. का जात आहे? कारण लोकांना पण कळावं. मी जेव्हा बाजारात जातो ना, मी सकाळी बाजारामध्ये गेलो आणि जो व्यक्ती, जो सावकार आहे, जो पैसे वाटतो, त्या व्यक्तीने मला बघितलं आणि मला लांबूनच म्हणला, हात केला, म्हणला, "ओ, प्रेज the Lord." आता तो मला मस्करीमध्ये बोलला असेल हे मला माहिती, त्यांनी माझी मस्करी उडवली असेल, कारण त्यांनी मला युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्राम किंवा फेसबुकच्या माध्यमातून बघितलं असेल. अरे, हा तर असा होता आणि हा कसा काय मोबाईलवरती दिसायला लागला? अहो, मोबाईलवर दिसायला मी स्वतः नाही करत आहे. ते परमेश्वराने मला काय केलंय माहिती? तिथं चमकून ठेवलंय. Hallelujah, hallelujah. परमेश्वर तुम्हाला योग्य वेळेस उभा करतो. जीवनात कितीही खोलगे असू द्या, कितीही खड्डे असू द्या, पण तुम्ही अल्पविश्वासी राहू नका. हालेलुया. परमेश्वराला सगळं माहिती आहे तुमच्यासाठी काय करायचंय. देवाला सगळं माहिती आहे. जर तो अलिशिबाचा गर्भ इतक्या म्हातारपणात उघडू शकतो, साराचा गर्भ इतक्या म्हातारपणामध्ये उघडू शकतो, प्रियानो, तो योसेफाला खड्ड्यातून काढून त्याला तुरुंगामध्ये टाकलं, पण तरी सुद्धा त्याला काय केलं? मिसर देशाचा पंतप्रधान बनवून ठेवलं. तो परमेश्वर फक्त काय करतो माहितीये? तुम्हाला पारखतो. तो तुम्हाला पारखतो. 3 वर्ष मला पारखलं त्यांनी, 5 वर्ष मला परमेश्वराने पारखत बसला की हा व्यवस्थित आहे का, हा प्रार्थना करतोय का, हा उपवास करतोय का. हे मी खोटं नाही बोलत. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही स्वतः डोळ्याने बघताल की अशा अशा मोठमोठ्या मिटिंगा परमेश्वर माझ्याकडनं लावणार आहे ना, मी तुम्हाला चॅलेंज. हालेलुया. असे असे मोठे मोठे सेवक येतील, तुम्ही विचार करू शकत नाही. Praise the Lord. Hallelujah. मी अजूनही सांगतो, आज जरी हे चर्च आपलं छोटं असलं, काळजी करू नका. परमेश्वर तुम्हाला आणि मला पारखतो. किती जण या चर्चसाठी प्रार्थना करतात मला माहिती नाहीये, पण मी तरी प्रार्थना करतोय. Praise the Lord. प्रियांनो, जीवनामध्ये बदल होणार आहे. माझा परमेश्वर तुम्हाला चेंज करणार आहे. तुम्ही जर विश्वास ठेवताल ना, प्रभू, आज मी या ठिकाणी आलोय, आज या ठिकाणी मी आले, तर परमेश्वर, आज मी बरी झाले, आज माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, आज माझ्या घरातली दरिद्री गेली. सगळं काही परमेश्वराला माहिती आहे. परमेश्वर योग्य प्लॅनिंग करून ठेवतो. जेव्हा एलियानी सांगितलं होतं ना आहाब राजाला, 3.5 वर्ष पाऊस पडणार नाही. एक विधवा स्त्री होती. विधवा स्त्री किती जणांना माहिती? त्या विधवा स्त्रीला खायला नव्हतं खायला. तिच्याकडे मूठभर पीठ होतं. जेव्हा एलिया गेला ना, एलियाने सांगितलं की मला थोडीशी भाकर दे. ती म्हणली, माझ्याकडे तर फक्त थोडंसंच मूठभरच पीठ आहे आणि आता तर इतका दुष्काळ पडलाय. हालेलुया. काय सांगितलं तिथं की विधवा बोलली, माझ्याकडं थोडंसं मुठभर पीठ पडलंय आणि तेवढं पण मी खाणार आहे आणि आम्ही दोघं मरून जाणार आहे, कारण नंतर आमच्याकडे काही शिल्लक नाही राहिलेलं. पण माझा परमेश्वर दुष्काळात सुद्धा तुम्हाला खाद्य पुरवठा देतो प्रियांनो. हालेलुया. आपला परमेश्वर तुम्ही पारखून बघा. तुम्ही व्यवस्थित प्रार्थनेमध्ये बसा, देवाला हाक मारा, देवाजवळ तुम्ही प्रार्थना करा, परमेश्वर त्या प्रार्थनेचं नक्की उत्तर देणार.
Praise the Lord. मी खरंच, मी ज्यावेळेस मध्यरात्री प्रार्थनेत बसतो ना, तेव्हा मी परमेश्वराला विचारतो की प्रभू, काय माझे दिवस होते रे परमेश्वरा, भाडं भरून भरून मी पागल झालो होतो. जेव्हा मी म्हणायचो, प्रभू, काय दिवस होते माझे, रोज मला दारू प्यायला लागायची, रोज मला गुटखा लागायचा, रोज मला सिगरेटी लागायच्या. हालेलुया. अहो, गुटखा खाल्ल्याशिवाय माझा दिवस संपत नव्हता. पण जेव्हा माझं तोंड बंद झालं, जेव्हा डॉक्टर बोलले ना तोंडामध्ये बॅटरी टाकून तुम्हाला कॅन्सर चालू झालाय, तेव्हा मी गारठून गेलो. मग मला पर्याय उरला नाही, मी रडायला लागलो. आता म्हणलं आपलं कॅन्सरमध्ये आपण मरणार तंबाखू गुटखा खाऊन. पण ज्यावेळेस एकच प्रभूला वचन दिलं, प्रभू मला बरं कर, मला बरं कर, मी तुझी सेवा करल, मी तुझी स्तुती आराधना करल, पण मी कधी दारू, गुटखा, सिगरेट, तंबाखू याच्या नादात कधी लागणार नाही. प्रभू एक मला चान्स दे. आणि देवाने एक चान्स दिला. 2019 पासून तर आतापर्यंत काहीच करत नाही आणि करणार पण नाही. कारण मला काम काय दिले माहितीये? मला एकच व्यसन आहे. कुठलं व्यसन आहे माहितीये? प्रभूची प्रार्थना करणे, हालेलुया, उपवास करणे आणि वचन वाचणे. मला हेच व्यसन आहे फक्त. हे व्यसन तुम्ही पण लावून घ्या, मी खोटं नाही सांगत. जेव्हा डॉक्टर बोलले होते ना तोंडात बॅटरी टाकून चालू झालं, लगेच सैतानाने पुढचं मला दाखवलं. आता मला इथनं फाडणार, आता इथनं मला कापणार, माझ्या नाका तोंडात नळ्या घालणार. मी असा घाबरलो, म्हणलं प्रभू वाचव, म्हणलं आता काही खरं नाही. कारण कॅन्सर पेशंट माझ्या डोळ्यांनी मी बघितले होते. Praise the Lord. मी देवामध्ये असून सुद्धा मी गुटखे खायचो, सिगरेट प्यायचो, हळूहळू लपून लपून दारू प्यायचो. मला वाटायचं पास्टर मला थोडी बघतात. अहो पास्टर नको बघून द्या हो, पण वचन स्तोत्र संहिता 33 वचन 13 सांगतं की तो परमेश्वर तुम्हाला स्वर्गातनं पारखतोय. हालेलुया. कुठं आपल्याला कोण बघतंय? चोरून चोरून लपून लपून चालून द्यायचं. हा, काहीच चालणार नाही. माझा परमेश्वर तुम्हाला वरून बघतोय. घरात बसल्या बसल्या कोणावर कोणाच्या तरी नावाने श्राप द्यायचा, प्रभू तुम्हाला वरून बघतोय. घरात बसल्या बसल्या कोणाला तरी टोमणे मारायचे, प्रभू तुम्हाला वरून स्वर्गातनं पारखतोय. म्हणूनच होतं काय माहितीये, बहुतेक लोकांपर्यंत त्यांचे आशीर्वाद येत नाहीये. कुठेतरी चुगली चालली असेल तर जाऊन बसायचं, हा ना हा ना, मला माहितीच होतं ती तशीच आहे, काय गरज होती तोंड खुपसायची. पण वचन लक्षात असू द्या, प्रभू मला स्वर्गातनं पाहतोय, प्रभू मला स्वर्गातनं बघतोय. मी जर येशूवरती विश्वास ठेवते, मी जर येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतोय ना, तर मला परमेश्वर बघतोय. आज वचन तुम्हाला समजलं, कधी पण लक्षात ठेवा, कुणाची निंदा करू नका, कुणाला दोष लावू नका. जर तुम्ही लोकांना दोष लावले ना, दोष तुमच्यावर पण लागणार आहे.
मला माझ्या मित्रांनी, मी तुम्हाला सांगितलं, किती शिव्या दिल्या मला, मी एक शिवी सुद्धा उलटून दिली नाही, एक पण नाही दिली. अरे, तू धर्म सोडला, तू असा झाला, तू तसा झाला. म्हणलं, भाऊ, तुला काय बोलायचं बोल. कारण जेव्हा मी नशेत होतो त्यावेळेस मला कुठला मित्र आला नाही सांगायला, कुठला उचलायला सुद्धा नाही आला. माझी मावशी आली धानिवलीवरनं, मी विमाननगर ठिकाणी मी दारू पिऊन पडलो होतो, तिने मला उचलून रिक्षात घालून घरी नेलं. तेव्हा कुठे गेले मित्र? तेव्हा कुठे गेले सगळे? हालेलुया. मला फरक पडत नाही. माझा मित्र प्रभू येशू ख्रिस्त आहे, माझा बाप प्रभू येशू ख्रिस्त आहे, माझं सगळं काही माझा प्रभू येशू ख्रिस्त आहे. हालेलुया. आज विश्वास ठेवा प्रिय. आज या 12 शिष्यांसारखं डगमगून जाऊ नका, अल्पविश्वासी राहू नका. विश्वासाने प्रार्थना करा, माझा परमेश्वर नक्कीच तुम्हाला तुमचं प्रतिफळ देणार आहे. Hallelujah. Praise the Lord. देवबाप या वचनाद्वारे तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो.